दोन चलातील रेषीय समीकरणे कशी सोडवायची ते आपण आज पाहूयात. या ठिकाणी आपण अगोदर बघा, इथं येणार आहे 2 गुणिले 1 छेद एक्स अधिक 2 छेद 3 गुणिले 1 छेद वाय बरोबर 1 छेद 6. आणि या समीकरणात पण आपण असंच करूयात, 3 गुणिले 1 छेद एक्स अधिक 2 गुणिले 1 छेद वाय बरोबर 0. 1 छेद एक्स बरोबर ए व 1 छेद वाय बरोबर बी मानू आणि या दोन्ही किमती आपण त्या समीकरणामध्ये ठेवूयात. मग काय होणार आहे, पहिलं समीकरण काय होणार आहे बघा, 2a अधिक 2 छेद 3b बरोबर 1 छेद 6. आणि हे समीकरण काय होणार आहे दुसरं, 3a अधिक 2b बरोबर 0. आता या ठिकाणी हा जो छेद आहे तो घालवण्यासाठी आपण ह्या समीकरणाला 6 न गुणूया. 6 गुणिले 2a अधिक 6 गुणिले 2 छेद 3b बरोबर 6 गुणिले 1 छेद 6. आता काय येणार आहे, 6 दोन्ही 12a अधिक 3 दोन्ही 6 आणि बे दोन्ही 4b, 6ला 6 गेले आणि इथं आलं 1. तर याला म्हणूयात समीकरण 1. आणि दुसरं जे आहे आपलं ते आहे 3a अधिक 2b बरोबर 0, याला म्हणूयात समीकरण 2. आता ही दोन एक सामायिक समीकरण आपल्याला सोडवायची आहेत, म्हणजे आपल्याला ए आणि बीच्या किमती काढायच्या. आता समीकरण 2 जे आहे त्याला आपण 2 ने गुणूयात. समीकरण 2ला 2 ने गुणू. आता समीकरण 2ला 2 ने गुणले काय होणार आहे, 3 दोन्ही, याला आपण 2 ने गुणणार आहोत. 6a अधिक 4b बरोबर 0 आणि याला म्हणू आता समीकरण 3. आणि आता समीकरण 1 मधून समीकरण 3 वजा करूया. बघा, समीकरण 1 मधून समीकरण 3 वजा करू.
म्हणजे काय येणार आहे? 12a अधिक 4b बरोबर 1 वजा 6a अधिक 4b बरोबर 0. आता वजा करणार आहेत म्हणजे याला चिन्ह वजा आलं, याला पण वजा आलं. 12तनं 6 गेले, इथं आले 6a, 4aला 4a गेले, बरोबर आलं 1. आणि म्हणून a बरोबर 1/6. परंतु a बरोबर काय होतं आपलं? 1/x बरोबर 1/6 आणि म्हणून x बरोबर आलं 6. आता ही पहिली किंमत आली, आपल्याला अजून दुसरी काढायची. आता आपण एक काम करूयात, समीकरण 1 मध्ये a बरोबर 1/6 ही किंमत ठेवू आणि मग काय आलं समीकरण 1 इथं आहे 12a अधिक 4b बरोबर 1. एची किंमत 1/6 अधिक 4b बरोबर 1, 6 दुणे 12 म्हणजे इथं 2 अधिक 4b बरोबर 1 म्हणजे 4b बरोबर 1 वजा 2, 4b बरोबर ऋण 1 आणि म्हणून b बरोबर आलं ऋण 1 छेद 4. परंतु b म्हणजेच काय आहे तर 1 छेद y आणि म्हणून y बरोबर आलं ऋण 4. म्हणजे आपल्या की उत्तर काय आलं, x आणि yच्या किमती ज्या आहेत त्या काय आल्या, xची किंमत 6 आणि yची किंमत ऋण 4. बघा आता या समीकरणामध्ये निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल, इथं आहे 7 छेद 2x अधिक 1, इथं पण आहे 13 छेद 2x अधिक 1, या ठिकाणी आहे 13 छेद y अधिक 2 आणि इथं आहे 7 छेद y अधिक 2. म्हणजे आपण 1 छेद 2x अधिक 1 बरोबर a आणि 1 छेद y अधिक 2 बरोबर b या किमती ठेवूयात.
मग काय येणार? पहिलं समीकरण जे आहे ते 7a अधिक 13b बरोबर 27 हे होणार पहिलं समीकरण. आणि दुसरं काय येणार आहे? 13a अधिक 7b बरोबर 33 याला घेऊ दुसरं समीकरण. पहिल्या समीकरणाला 7 न गुणू आणि दुसऱ्या समीकरणाला 13 न गुणू. म्हणजे काय करणार आहे आपण? समीकरण 1ला 7ने व समीकरण 2ला 13ने गुणू. काय येईल आता 7 न गुणल्यावर? 49, 7 7 49 अधिक 13 7 ए 49 ए अधिक 13 7 91 बी बरोबर. आता 7 न गुणल्यानंतर 7 7 49ला 9 हातचे आले 4 आणि 7 दुणे 14, 14 आणि 4 येणार 18. याला म्हणू आता समीकरण 3. आता इथं 13 न गुणू. 13चा वर्ग आपल्याला माहिती आहे, 13 न 13ला म्हणलं की 169 ए अधिक 13 7 91 बी बरोबर. आता 13 न 33ला गुणू. 13 त्रिक 39ला 9 हातचे आले 3 आणि 13 त्रिक 39 आणि 3, 39 आणि 3 येणार 42. याला म्हणू समीकरण 4. आता समीकरण 4 मधून समीकरण 4 मधून समीकरण 3 वजा करू. आता इथं मोठे अंक सहगुणक आहे त्याच्या म्हणून मी अगोदर 4 घेतलं. काय येणार आहे बघा, 169 ए अधिक 91 बी बरोबर 429 आणि वजा येणार आहे 49 ए अधिक 91 बी बरोबर 189. आता वजाबाकी करणार आहे त्यामुळं चिन्ह बदलून घ्यायची. आता याला वजाच येणार आहे, हे अधिकचं पण झालं वजा आणि इथं पण येणार आहे वजा. आता 169 मधून 49 घालूया, 0, 6तून 4 गेले 2 आणि 1 ए. आता इथं धन 91 बी आहे आणि ऋण 91 बी आहे, हे घ्यायचं नाही आता धनचिन्ह, हे ऋण घ्यायचं. हे दोघं एकमेकांना गेले, बरोबर आलं. 9तून 9 गेले इथं 0, 8 आणि 4 12, हातच्याला 1, 4तून 1 2 गेले 2.
आणि म्हणजे काय आलं? 120 ए बरोबर 240 आणि म्हणून ए बरोबर 240 छेद 120, 0 गेले, 12 दुणे 24, ए बरोबर 2. पण ए म्हणजे काय? 1 छेद 2x अधिक 1 बरोबर 2. आता छेदेच्या खाली काही नाही म्हणून मी 1 मांडते आणि पुन्हा यांचा तिरकस गुणाकार करते. काय येणार? बे दुणे 4x अधिक बे एके बे बरोबर एकी एकी 1, म्हणजे 4x बरोबर काय आलं? 1 वजा 2, 2 तिकडे गेले, 4x बरोबर ऋण 1 आणि म्हणून x बरोबर आलं ऋण 1 छेद 4. आता ही आली आपली पहिली किंमत, x बरोबर ऋण 1 छेद 4. आता आपल्याला बीची किंमत अगोदर काढावी लागणार आहे, म्हणजे ए बरोबर 2 ही किंमत समीकरण आता 2 1 मध्ये घेते मी. मग काय येणार आहे? 7a अधिक 13b बरोबर 27. एची किंमत 2 आहे, 7 गुणिले 2 अधिक 13b बरोबर 27, 7 दुणे 14 आणि 13b बरोबर काय येणार आहे मग? 27, हे गुणाकाराला वजा 14, म्हणजे 13b बरोबर आलं 7तून 4 गेले 3 1, म्हणजे बी बरोबर 13 छेद 13 बरोबर आलं 1. पण बी म्हणजेच काय आहे? तर 1 छेद म्हणून 1 छेद वाय अधिक 2 बरोबर आलं 1. आता या ठिकाणी पण मी काही नाही म्हणजे 1 मानते. आता तिरकस गुणाकार करूयाच आपण, म्हणजे काय येणार? 1y अधिक 2 बरोबर 1. आता म्हणजेच काय आलं बघा, y बरोबर 1 वजा 2, म्हणजेच 1 वजा 2 म्हणजेच काय आले? 1. म्हणजे y बरोबर काय आलं? ऋण 1. यांचं निरीक्षण केलं तर आपण पहिल्यांदा याला एक सोपं रूप देऊयात. मी या ठिकाणी लिहिते 7x वजा 2y बरोबर xy तिकडे घेते म्हणजे आलं 5xy आणि याला म्हणते समीकरण 1. आता दुसरं समीकरण लिहिते, 8x अधिक 7y बरोबर 15 एक्स वाय, याला समीकरण 2 म्हणते. आता या दोघांचं जर निरीक्षण केलं तर बघा इथं ऋण 2 वाय आहे, इथं धन 7 वाय. म्हणजे याला जर आपण 7 न गुणलं या समीकरणाला आणि या समीकरणाला 2 न गुणलं तर या ठिकाणी हे ऋण आणि धन आणि यांची बेरीज केली तर या वाय चलाचा लोप होतो. म्हणून आपण एक काम करू, आता समीकरण 1 ला 7 ने व समीकरण 2 ला 2 ने गुणू. आणि आता गुणाकार करून मांडूया. 7 7 49 एक्स वजा 7 2 14 वाय बरोबर 7 5 35 एक्स वाय, याला म्हणू समीकरण 3. आता 2 ने गुणल्यावर 8 2 16 एक्स अधिक 7 2 14 वाय बरोबर 15 2 30 एक्स वाय आणि याला म्हणू समीकरण 4. आणि आता समीकरण 3 व 4 यांची करू बेरीज. बघा समीकरण 3 व 4 यांची बेरीज करू. एकाखाली एक मांडूयात आता दोन्ही समीकरणं आपण. 49 एक्स वजा 14 वाय बरोबर 35 एक्स वाय बेरीज करणार आहे, अधिक 16 एक्स अधिक 14 वाय बरोबर 30 एक्स वाय. 15ला 5 हातच्याला 1 आणि 4 आणि 2 6, 65 एक्स. या ठिकाणी ऋण 14 वाय आणि धन 14 वाय यांचा लोप झाला, बरोबर 5 3 आणि 3 6 एक्स वाय. म्हणजे काय आलं 65 एक्स बरोबर 65 एक्स वाय. आता दोघांनाही आपण 65ने भागू, छेद 65 बरोबर 65 एक्स वाय छेद 65. आपण आता हे एक्स पण घालूयात, म्हणून आपण काय करू, इथं पण 65 एक्स लिहू आणि इथं पण 65 एक्स. याचा अर्थ हे दोघं गेले, इथं राहिला 1 बरोबर. इथं पण 65 एक्स आणि 65 एक्स गेले आणि वाय बरोबर आलं 1. म्हणजे आपली वायची जी किंमत आहे ती आली वाय बरोबर 1. आता आपल्याला काढायची आहे एक्सची किंमत. आता ही किंमत आपण एका समीकरणात ठेवू. आता ह्या पहिल्या समीकरणात ठेवू. बघा आता वाय बरोबर 1 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. तर समीकरण 1 लिहिते मी, बरोबर 5xy. आता y बरोबर किती घालायचं आपल्याला? 1. 7x वजा 2 कंसात 1 बरोबर 5x आणि कंसात 1, म्हणजे काय येणार? 7x वजा 2 बरोबर 5x. मग 7x इकडे घेते, इथेच ठेवते, 5x इकडे आणते, वजा 2x झाले, ऋण 2 येते इकडे गेल्यावर धन झाले, 7तून 5 गेले, 2x बरोबर 2, म्हणजे x बरोबर आलं 2/2, म्हणजे x बरोबर आलं 1. म्हणजे आपली उकल काय आली तर x बरोबर 1 आणि y बरोबर 1. 1 आणि 1 ही आपली आली उकल. या ठिकाणी आपण 1 छेद 3x अधिक 4y बरोबर a व 1 छेद हा 2x वजा 3y बरोबर b मान. आणि मग आपलं समीकरण काय येणार आहे तर a छेद 2 अधिक b छेद 5 बरोबर 1 छेद 4. आता या ठिकाणी मी या सगळ्यांना 20 न गुणते, कारण 2, 5, 4 यांचा लसावी 20 येतोय. मग 20a छेद 2 अधिक 20b छेद 5 बरोबर 20 छेद 4, म्हणजे काय आलं 10a अधिक 4b बरोबर 5. आणि याला घेऊयात समीकरण 1. तर दुसऱ्या समीकरणात पण घालू 5a वजा 2b बरोबर ऋण 3 छेद 2. आता हे 2 नकोय म्हणून मी काय करते, सगळ्यांना 2 ने गुणते. 2 गुणिले 5a वजा 2 गुणिले 2b बरोबर 2 गुणिले ऋण 3 छेद 2, म्हणजे काय आलं 10a वजा 4b बरोबर इथं 2ला 2 गेले आणि इथं आले ऋण 3. तर याला म्हणून समीकरण 2. आता समीकरण 1 व 2 यांची करूयात बेरीज.
समीकरण 1 व 2 यांची बेरीज करू. 10a अधिक 4b बरोबर 5, 10a वजा 4b बरोबर ऋण 3. बेरीज करणार आहे. 10 आणि 10 20a, 4bला धन 4b ऋण 4b गेले, 5 गेले, 2 आले, म्हणजे ए बरोबर आलं 2/20 म्हणजेच 1/10. पण ए बरोबर काय आहे आपलं? आणि म्हणून ए बरोबर आहे 1/3x अधिक 4y बरोबर 1/10. आता तिरकस गुणाकार करूयात या ठिकाणी, म्हणजे काय समीकरण येणार आहे? 3x अधिक 4y बरोबर 10 आणि याला समीकरण म्हणूयात 3. आता त्यानंतर आपण ही ए बरोबर 1/10 ही किंमत या समीकरण 1 मध्ये ठेवू. तर समीकरण 1 मांडते मी, 10a अधिक 4b बरोबर 5, 10 एची किंमत 1/10 अधिक 4b बरोबर 5, 10ला 10 गेले म्हणजे 4b बरोबर काय आलं 5 आणि इथं 1 उरला आहे तो वजा 1 गेला, म्हणजे 4b बरोबर 4 आणि म्हणून बी बरोबर आलं 1. परंतु बी बरोबर काय आहे? 1/2x वजा 3y बरोबर 1. आणि मग आपण इथं पण तिरकस गुणाकार करू आता. मग काय मिळणार आपल्याला समीकरण? इथं काही नाही म्हणजे छेद 1 आहे, 2x वजा 3y बरोबर 1 आणि याला म्हणून समीकरण 4. आता समीकरण 3 आणि समीकरण 4चं जर निरीक्षण केलं तर वाय वाय ह्याचा लोप होतोय आणि म्हणून आपण या समीकरण 3ला 4नं आणि समीकरण 2ला 3नं गुण. बघा मी इथे लिहिते, समीकरण 3ला 3ने व समीकरण 4ला 4ने गुणू. मग काय येणार आहेत आपली समीकरणं? बघा, 3 न गुणलं की इथे लिहिते आता 3 त्रिक 9x अधिक 3 चौक 12y बरोबर 3 10 30 आणि 4 दुणे 8x वजा 4 त्रिक 12y बरोबर 4 एके 4. आता याला म्हणूयात समीकरण 5 आणि याला म्हणूयात समीकरण 6. आता समीकरण 5 व 6ची बेरीज करू. समीकरण 5 व 6 यांची बेरीज करू. म्हणजे काय येणार? 9x अधिक 12y बरोबर 30 अधिक 8x वजा 12y बरोबर 4. आता हे दोघं एकमेकांना गेले आणि काय आलं मग? 9 8 17x बरोबर 34 आणि म्हणून x बरोबर काय आलं? 34 छेद 17 बरोबर 2. म्हणजे आपली एक किंमत आली x बरोबर 2. आता ही किंमत आपण समीकरण 4 मध्ये ठेवू फार तर x बरोबर 2 ही किंमत समीकरण 4 मध्ये ठेवू. म्हणजे काय आहे समीकरण 4 आपलं? 2x वजा 3y बरोबर 1. एक्सच्या इथे 2 ठेवणार आहे, म्हणजे 2 गुणिले 2 वजा 3y बरोबर 1, म्हणजे 4 वजा 3y बरोबर 1, म्हणजे ऋण 3y बरोबर आलं 1 वजा 4, ऋण 3y बरोबर ऋण 3, म्हणून y बरोबर ऋण 3 छेद ऋण 3 म्हणजे झालं 1. Y बरोबर आलं 1. म्हणजेच आपली उकल काय आली या ठिकाणी? बघा, x बरोबर 2 आणि y बरोबर 1.